Ganpati Bappa
Morya.
पुढच्या वर्षी
लवकर या.
अन का बाई, मस्त आणला मातीचा गणपती. मी वावरात गेलो तर मग येणं नाही झालं.
हा ना बापा, ती वाट पाहिली पहिले मी. मग हे सविता म्हणे की तू येणं होत नाही, मग म्हटलं आम्हीच घेऊन येतो दोघं जण जाऊन. आणि चांगला आहे रे ते बाबा, मी गेलती बाबू, पाय ना बरोबर भावान ते केला. अरे बाबू, तू आईले बरोबर भाव करता येते, मला काही करता नाही येत. तशी नाही म्हणून राहिली ना हो मी, ते सांगू राहिली मी बरोबर भाव केला मी आणला म्हणून. आणि कसं बाबू, मातीच्यालेच मान असते, आपण तर दररोज मातीचाच आणत असतो, तुला माहित आहे ना. आणि पाहि ना होय किती दणदण लागू राहिला घरांती, मस्त पूजा पाठ आहे. मग बाई असंच पाहिजे, देवधर्म असला की लक्ष्मी नांदते घरात. आणि आजची पूजा का किती मस्त झाली तुमच्या दोघांच्या हातून. हाव ना, पा आज सापडले घरी हे ते तुम्ही सांगितलं दिले म्हणून जाऊ नको वावरात, आरती राहिली नाही तर निघाले बी होते. नाही ना माय, मला नवीन नवीन सून आहे, दोघांच्या हातून मस्त नव्या जोडपाच्या हातून करा गणपतीची स्थापना. आम्ही ते दोघं जण दरवर्षीच करतो, म्हणून आता यंदा त्या हातून केली ना. आणि पण काय व्हिडिओ पाहणारे सगळेजण, गणपती कसा आहे कमेंट करून सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायचं भूलू नका. आणि पण काय दोन दोन गणपती बसवले मी, माझ्या पोरानं केला एक गणपती, एक विकत आणायला, तुम्हाला माहीतच आहे. पोराला भली हौस होती, मातीचा गणपती करतो मातीचा गणपती करतो, मग करायला लावला घरी. आणि तुमच्या घरी स्थापना झाली असेल गणपतीची आता. का हो शांती, स्वयंपाक गिपाक झाला की प्रसादाला भागून राहिली मला तू? या माणसाला बाई जवा तवा नेरा खायचीच पडते. आता आरती झाली, दमई खोजेत जरासा.
आई मी येतो बरं भरून, काम आहे मला जरासं.
पाहि ना दंदन लागू का सविता घरात या. मस्त गमून राहिला का नाही? आणि पाहि ना मस्त पूजा गिजा किती चांगली मांडली, मस्त धान टाकलं. मग कालपासून चालू होती ना तयारी करायसाठी, 2 दिवस लागले ना मला. हा ना सविता, लागू दे ना, 12 महिन्यातून एकदा तर गणपती येतात बाई, गणपतीचं किती चांगलं करावं लागते, आम्ही याच्यापेक्षा चांगलं करत जाऊ पहिले. आणि पाहि ना आता 2 दिवस लागले तुले, मंडळाचं करायला 5-6 दिवस लागतात. आणि का आलत्या का मग गळणी गिळणी आलत्या का ते म्हणत ना मंडळाचा गणपती बसून राहिला म्हणून. आणि का तुम्हाला सांगितलं असेल ना मंडळातल्या लोकांना आम्ही गणपती बसवतो वर्गणी द्या की काही म्हटलं नाही काय? हा ना, त्या एका माणसाने म्हटलं पण मला लक्षातच नाही आलं हा माणूस काय म्हणते तर. आणि चल बरं मग मी जाऊन पाहतो बसला की नाही बसला, पैसे देऊन देतो, त्याच्या कामातच पडतात. आणि आई तुमच्या पाशी आणि त्याचे जरासं काम करू लागजा, हातभार लावजा लोकांले, सार्वजनिक असते गणपती, सगळ्याला करावं लागते. ते सांगायचं काम नाही का शांती, समजते ना मला तेवढं. आणि पैसे बी आहेत माझ्यापाशी, काही काळजी नको करू तू. मग तुमच्याशी तर बोलणं गुन्हाच आहे, सारखं बोलशील तिकून जुलूम, उलटं बोलशील तिकून जुलूम. काही बिचारे जुलूम गिलूम करू नको माझ्यावर. मी चाललो गणपती पाहिजे, बस तू ते भजन करत.
अरे पाहिजे हो, बरं झालं तुम्ही आठवण दिली भजनाची, मी भुललीच होती. आता एखाद्या दिवशी भजन करून आम्ही बाया बाया मिळून गणपतींदी पहिले आपल्या गणपतीपाशी करू, मग सार्वजनिक मंडळापाशी करू एक दिवस. हा ना, लागलं ना तुला काम आता, कर काय करतो तर. चल येतो मी माणसापासून. हा बाई तुला सांगतो सविता, आता आपण एखाद्या दिवशी कनी भजन करू, 4-5 बाहेर सांगीन मी, मग गळणीन काही बाहेरच्या. हा नाही सांगा ना मग, आणि त्याला चहा पाणी गिपाणी काय काय करावं लागते करतो मी. हा तुला तेच म्हणत होती मी, तुला सांगा नाही लागत बाई आता खरंच लय कामाची झाली बाई मैसून आता. लयच पुरलं हो सविता तुले खरंच ना, काय नाही चांगली मांडली पूजा, मस्त डेकोरेशन केलं हो. आणि आता राहू दे बाई, धंदा गिंदा राहिला असेल तर मी करतो, भांडे गिंडे घासायचे राहिले असेल तर राहू दे. नाही ना बाई घासले ना मी, घासतो मी, राहू द्या, काही करू नका तुम्ही. चांगले आहे बाई मैसून, म्हणून तर मी माझ्या सुनीले पोरूसारखं वागवतो. पा असं वागवा ते सुनीले, आपले पोरगी काय आणि सून काय, सुने आपल्या अंतर देत नाही, मग सुने आपल्याला मायसारखे वागवते. अशाच कधी सासा वागला की नाही तर सासू म्हणायला कोणी हे नाही राहत, नाही तर मग सासूचं नाव बदलामच असते. आणि आपण चांगलं वागलं तर सुनाही चांगल्या वागतात. आणि बस झालं नाही मग मोठेपणा करणं किती करसान, मोठेपणा करू करू भांडण करसान का माझ्या संग, मला भेला ते पहिले तुमचा. नाही ना सविता, काही म्हणता काय मला तू, हसतील ना लोक. आणि तुम्ही बसा बा तिसा, चल बरं मग धंदा राहिला, राहू दे बरं सविता, राहू दे मी करतो राहिला बा. बस ना सविता, मग करतो धंदा राहिला सुईला, बस बरं. आणि का बाई मी काय म्हणाल तुम्हाला, गणपती पाहायला जाऊन आपण एखाद्या दिवशी 2-3 दिवस जाऊ द्या, एक दिवस जाऊ म्हटलं. अमाय बी गणपती पाहायले चल जाऊ ना मग, चल मी बी पाहिली नाही किती दिवसापासून गेली नाही फिरायले. आणि चल जाऊ ना मग, फिरता फिरता आपण गणपती पाहू, मस्त मजा येते. हा चल जा मग, तुमच्या गळणी असल्या तर ते घे जा संग, मग गमते बी. हो सविता बरं सांगितलं ते, जाऊ आपण. आणि हबा सविता तुला सांगतो मी, आज मी गणपती आणला आणि आता कनी सकाळपासून मला कनी ते मंडळाचं आहे की नाही तिकडे जायला लागते. त्या बाया भेटल्या मला काल, त्यांनी सांगितलं आज तू घरचं करून घे, सकाळपासून येत जाय म्हणून. कायच्यासाठी बाई, काय नाही बोला बाया तुम्हाला. ते आता तसंच असते, मंडळाचं असलं की ते वर्गणी करतात, मग भंडारा करतात, मग कोणाकोणाला आपल्या ते माहीत आहे हिच्या ओळखीच्या मोठे लोक आहेत, मग वर्गणी देतात. मग आपण तिच्या संग गेलो की काय होते, आपल्याला पण लोक वर्गणी देतात, मग ओळखी बाकीचे आता लय जण. हो आई दादा ना मग तुम्ही जा ना, आता कोणता धंदा आहे तुम्हाला, मी करतो घरचं. हो ना बाई, तू घरी आहेस म्हणून तर मला जमते, नाही तर मग कुठं जाणं जमते काय हो. म्हणून तर माझी सून आली की सासू मोकाट होते म्हणतात बाया अशा, मग होतेच तसं, बरोबर आहे बायाचं. मग का सविता, मग तू करतो का धंदा, मी येऊ का माझ्या गडीच्या घरून? आता रिकाम पण आहे मग अजून, ते सासरे आले की अजून जाऊन देत मला. मग सासऱ्याला काही भेटा का बाई तुम्ही, तुम्हाला ते भेटतात ते. कशा गोष्टी करता सविता, मला काय भेटत होते आता गंमत बोलतात, तू खरं समजून राहिली काय? मग कोणता माणूस बिचार बैल भेट असते का हो?
चला मी स्वयंपाक करतो, गोष्टीत काही बरं नाही आहे. जाय माय बाई, इथून जेवण करायला अजून जाय स्वयंपाक कर. आणि चल ना माय, मी बी जातो ना आता. झालं आता घरातलं आटोपलं सगळं, आरती झाली, गणपती बसवला, गणपतीची स्थापना सगळंच झालं. मस्त वाटलं पण गणपती बसला की. किती दिवसापासून वाट होती माय गणपती बसतात गणपती बसतात, बसले बाई गणपती आता. आता मस्त रोज नवीन नवीन प्रकारचे मोदक करा गणपतीले. मी तर करतो बाई, आजही मी मोदक केले होते. आणि तुम्ही बी सगळेजण मोदक आवडतात गणपतीले, मोदक करत जा रोज रोज.